राज्यघटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकोणसत्तरव्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त पंढरपूर येथे ॲडव्होकेट महेश कसबे मित्रमंडळाच्या वतीनं व आरपीआय नेते दीपक चंदनशिवे यांच्या मार्गदर्शनाखाली रक्तदान शिबिराचं आयोजन स्मारक सभागृहात करण्यात आलं. महापरिनिर्वाण दिनानिमित्त महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन केल्यानंतर या रक्तदान शिबिराचं उद्घाटन माजी आमदार प्रशांत परिचारक, मुख्याधिकारी महेश रोकडे यांच्या हस्ते करण्यात आलं. सर्व महापुरुषांच्या जयंती, पुण्यतिथी, त्याचबरोबर पंढरपुरात भरणाऱ्या यात्रांमध्ये कायम स्तुत्य उपक्रम राबवून ॲडव्होकेट महेश कसबे मित्रमंडळानं सामाजिक कार्यात मोठं योगदान देण्याचं काम केलं आहे. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त आयोजित करण्यात आलेल्या रक्तदान शिबिराला भीमसैनिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. याप्रसंगी आरपीआयचे जितेंद्र बनसोडे, मुकुंद मागाडे, आरपीआय कांबळे, भाजपा शहराध्यक्ष Rohit Pankar, advocate Rajesh Chougule, advocate Amarsingh Deshmukh, I M Kadge, Kakasaheb Kengar, Shailesh Agawane, Amit Kasbe, Sudhakar Bandpatte, Rahul Chandanshive, Sudhir Sontakke, Sunil Pawar, Buddhbhushan Chandanshive, Vicky Kasbe, Shrinath Babar, Sunil Mane, Akshay Athawale, Eknath Waghmare, Pintu Kamble, Brahmadev Waghmare, Amar Suryavanshi, Ajinkya Ohal, Deepak Sable, Balasaheb Sarvagod उपस्थित होते.